हे बघ हं. हे पारडू आहे म्हशीचं. हे बघ, गाड आहे. हे बघ, हे बकरीचे पिल्लू. ए बकरीचे पिल्लू, काय करतो? हा. अरे बापरे. ओ. हे बघ बाबा, हे बघ, हे बाबा, ए, लय भारी आहे ना. बघ, ते दूध पिते. हे बघ, हे दूध पिते बाबा. बघ कसं दूध पिते बघ. हा, दूध पिते ते. हा, चल. चल. ओ बापरे, इथं बघ आता, हे बघ, हे बैलाचा व्हिडिओ बघू आपण. हे बघ, हे बघ, वागुल करते. इकडे कोंबडा पण आहे. हे बघ, तिकडे काय काय गोर म्हशी, गाई म्हशी आहेत. किती मोठा एरिया. हे बघ, हा बैल आहे इथं, बघितलं? हे बघ, अरे बाबा, हे बघ, बघ कसा आवाज येतो कोंबड्याचा. बघ तिकडे ते पारड्या बघ किती आहेत. हे खळ आहे बाबा. हा, कुठे आहे आंबा?
आंबा.
आंबा आहे ना. हा, अरे अरे, आंबा आहे. बघ. हे बैल आहे. हे बघ, किती भारी बैल आहे. मस्त सुंदर बैल आहे हा. हे बघ, हा, हे बैल शर्यतीत पण जातात. हे बघ किती भारी आहेत. ओ बाबा, हे बघ, हे शेतीचं सामान आहे. हे शेतीला कामी येत. मस्त आहे ना? ओ बापरे, इथे बघ उकिरडा. हे बघ, कचरा, शेण बिन हे मग शेतीत टाकतात. किती मस्त आहे इथं. हे बघ, हे बोरीचं झाड आहे, गाय आहे. ओहो, तिकडे कोंबड्याचा आवाज येतोय. भारी ना बाबू? हा, बघ किती मस्त आहे. बघतो का तू? हा, इथं उतर. हा हा, बघ.
बघतो का? ते कुठे? काय बघतो तू? ते हा बसायचंय. कोंबडा कुठे बघ? हे बघ, ही गाय काय खाते बघ. बाबा तोटा खाते ती. हा मग दूध देते. हा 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 बाबा मस्त आहे ना. काय करतो आपण आता? चल आता, चल इकडे चल. काय बघायचं ना तुला? हे बघ तो, हे बघ तो कोंबडा आहे. बघा, हा सूर्याचं दर्शन घेऊ. आणि बघा कसा आवाज सकाळी मस्त येतोय. ओ बापरे, काय करतो? हा येऊ का? काय खातोय तो बैला? बघ चारा खातोय. बस झालं का आता? हं जाऊ ना आता आपण. ओ बापरे, तिकडे पण आहे बघ, तिकडे किती आहे बैल आहे. हा रेडा आहे, रेडा बघ. रेडाला बघायचं का तुला? बघतो, चला. बापरे, बघतो कसा बघतोय, पुस्कार मारतोय तो. काय हे बघ रे, हा रेडा बघा कसा आहे बघ, त्याचे शिंग बघ. ओ बापरे, आहे ना काय काय बघायला भेटतं आपल्याला. हे बघ, हे बैल आहेत. हे बघ बैल, हे बघ हे. हा चलतो आता मग बघतो. हे बघ हे ट्रॅक्टर, हे बघ ट्रॅक्टर आहे ना. बघ इथं मोठा एरिया आहे बाबा. बघ जिथं जेवढं बघशील तेवढं कमी आहे. काय काय ओ बापरे, अरे रे काय एवढे आहेत का हे? अरे बापरे, हे बघ किती जनावर आहे तिथं. ओ बापरे, किती बघशील. अरे बापरे, अरे बापरे, गोरेच गोरे इथं. बघतो का त्यांना? उतरतो? हा उतर आता. हा हा हा, तू तर बघतो बी आणि घाबरतो बी. धरून घेऊ असं असं धरू. काय काय गोरा गोरा पारडी ती, पारडी आहे. बघ कशी बघते ती, तिला बांधलेलं आहे. ओ ओ बापरे, बघा बघा बघा. ए बाई <laughs> घाबरतो घाबरतो. हे बघ तिथं, इकडे जाऊ आपण आता. नाही जाऊ दे मग. बापा बापा बापा, बघ एवढूस काय खातंय बघ काय खाते, चारा खाते ते. ओ बापरे, चारा खाते. हा हे बघ कसं चारा खाते. हात लावतो का त्याला? चल त्याला हात लावा. हा नाही मग बघायचं ना तुला. चल मग इकडे चल, इकडे बघ. हे कोंबडी बघतो. नाही. चला आमच्या नातूला आता सगळं बघा, हे सगळे जनावर बघितली, दाखवली. आता मन भरलं ना आपल्या. हा मुंबईला असं दिसत नाही ना बाळा? नाही दिसत. बघ त्या बाबा तिकडे पण म्हशी. बापा बापा, हे नावरे गाव आहे. नमस्कार मित्रांनो, हे नावरे, मुक्काम पोस्ट नावरे, तालुका यावल, जिल्हा जळगाव. येथील नावरे गावात बघा किती म्हशी, किती जनावरं. हे मोठे शेतकरी आहेत आणि त्यांची ही जनावरं आहेत. हे खळं आहे मोठं. तुम्हाला अनुभव येईल की शेती म्हणे लोक शेतीला एवढं मान देत नाही, पण इथं हे सदन आहेत. सगळ्या ज्या आधुनिक शेती, आधुनिक पद्धतीने शेती केली जाते, एवढी जनावरं पाळली जातात. आणि बघा खूप सुंदर मनाला संतुष्ट करणारं हे वातावरण आहे. हा तर मित्रांनो, हा व्हिडिओ जरी जास्त मिनिटाचा असला पण तुम्ही बघा, तुम्हाला शिकायला मिळेल. हे तर हे खळं आहे, पण शेती यांची भरपूर आहे आणि जवळजवळ 100 एकर शेती हे करतात.
दयाराम पाटील, दत्तू पाटील, तसंच शिवा पाटील यांचं हे कारभार आहे. खूप मोठा कारभार आहे. तेवढं उत्पन्न पण काढतात. टरबूजपासून तर ऊस, केळी सगळे सगळे पिकवतात ते. तर चला, व्हिडिओ मोठा होईल. अजून असे व्हिडिओ मी तुम्हाला पाठवत जाईल. आणि नोकरी नोकरी काय, पण शेतीत सुद्धा माणूस सगळे काही सुख भोगू शकतो, सगळं काही त्याला मिळू शकतं. फक्त आपली इच्छा पाहिजे मेहनत करायची, रात्रंदिवस मेहनतीशिवाय काहीच नाही. आणि नोकरी पण असली तर मेहनत करावीच लागते, ड्युटी द्यावीच लागते. म्हणून तुम्हाला जिथं संतोष आहे, समाधान आहे, त्या गोष्टी करत राहा. तर चला, जय हिंद, जय भारत, जय शेती माता आणि जय निसर्ग. ओके, चला बाय. चल बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर बेटा, बाय कर, बाय. ओके. बघितलं ना सगळं? बघितलं सर्व? चला आता, चला मित्रांनो, नमस्कार, शुभेच्छा तुम्हाला. आणि हा व्हिडिओ बघा आणि दुसऱ्याला पाठवा, व्हायरल करा. ओके, चला. हे खारुताई. तर व्हिडिओमध्ये परिपूर्णता दाखवण्याचा मी प्रयत्न केला. चला बाय.